नवरात्रीमध्ये सिद्धिदात्री देवीच्या आशीर्वादाशिवाय नवरात्र पूर्ण होत नाही. तर आपण सिद्धिदात्री देवीकडे प्रार्थना करूया आणि आई तुझ्यासाठी भरपूर आशीर्वाद मागते देवीला. बेटा, मी देवी सिद्धिदात्रीकडे प्रार्थना करते की माझ्या बाळाला बुद्धी, ज्ञान आणि जीवनातील योग्य निर्णय घेण्याची क्षमता लाभो. माझं बाळ जीवनात यशस्वी, स्थिर आणि सकारात्मक राहो. बाळा, तुझ्या मनात सदैव सत्य, ज्ञान आणि स्पष्टतेचा प्रकाश असो. देवीच्या आशीर्वादाने माझं बाळ सर्व संकटावर विजय मिळवेल आणि जीवनात भरपूर सिद्धी साधेल. माझं बाळ जीवनात प्रकाश, समाधान आणि समृद्धी फुलवणारं असो. बाळा, तू पण देवीसारखा खूप ज्ञानवान, यशस्वी आणि समृद्ध जीवन जगशील आणि तुझ्या अस्तित्वामुळे माझं जीवन आणि आमच्या घराचं जीवन दिव्य आणि समाधानी होईल.